नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक असेल किंवा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच MPW, आरोग्य सहाय्यक महिला, आरोग्य सेवक, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक या वेगवेगळ्या विभागामध्ये, जसं की आरोग्य विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याकरिता किंवा जिल्हा परिषद करिता असेल, नगर परिषद किंवा महानगरपालिकेमध्ये जे काही जाहिराती प्रसिद्ध होणार आहे त्यामध्ये हे जे पद भरली जाणार आहेत यांची शैक्षणिक पात्रता नेमकी कशी असणार आहे, परीक्षा पद्धत, परीक्षा कोण घेणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, यांची वयोमर्यादा, नेमका अभ्यासक्रम काय असा दिलेला, कोणकोणता असणार आहे, किती मार्काला पेपर असणार आहे, कोणत्या सब्जेक्टला किती मार्क आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमामधनं संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणे तेवढंच गरजेचं आहे, कारण की आता येणारा महिना हा परीक्षेचा असणार आहे. आचारसंहिता संपल्यानंतर जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला आतापासूनच अभ्यासाला लागायचं आहे, तयारीला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर आपण पाहणार आहोत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी SI करिता आरोग्य विभाग असेल, MPW स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक याच्या तांत्रिक विषय असेल, म्हणजे ज्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही सुद्धा सब्जेक्ट चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. बेसिक टू ॲडव्हान्स, यामध्ये जुन्या प्रश्नावर विश्लेषण, तांत्रिक प्रश्नावरती जास्तीत जास्त भर, तांत्रिक विषयावर भर देऊन त्याचा PYQ analysis सगळं काही या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल तुम्हाला करून देणार आहोत. तर इथं बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन नंतर दिली जाणार आहे. तर त्या अगोदर बघणार आहोत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच मल्टीपर्पज वर्कर MPW या पदाकरिता, तसेच आरोग्य सहाय्यक महिला हे सुद्धा एक पद आहे जे की आता नवी मुंबई मनपामध्ये ह्या पदाच्या जागा भरलेल्या आरोग्य सहाय्यक महिला. ओके, यांचं सुद्धा क्वालिफिकेशन फक्त पुढं दिलेलं आहे. ते त्यानंतर जाहिरात कधी येणार आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की एप्रिल महिन्यामध्ये या सर्व जाहिराती प्रसिद्ध होणार आहे एप्रिल एंड पर्यंत. त्यानंतर पुढं 2 ते 2.5 महिन्यानंतर एक्झाम आणि परीक्षा कोण घेणार आहे तर MPSC च्या विचाराधीन आहेत गट क, गट क आणि गट ब च्या. समजा MPSC नाही घेतली तर TCS किंवा IBPS मार्फत ही ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. सिलेबसमध्ये काही चेंजेस असणार नाहीत, फक्त एकच असणार आहे की MPSC जो पॅटर्न राबवत होता की निगेटिव्ह मार्किंगचा अवलंब या ठिकाणी सरळ सेवेमध्ये सुद्धा बऱ्याच परीक्षेमध्ये नकारात्मक गुण पद्धतीचा सुरुवात करण्यात आलेली आहे. तर आपण बघूया आता पात्रता. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच MPW असेल किंवा SI असेल याकरिता या शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे, तर कोण 12th science म्हणजे 12वी सायन्स मधील विद्यार्थी विद्यार्थिनी मेल अँड फिमेल दोघांकरिता फॉर्म भरता येणार आहेत. लागल्यानंतर एक वर्षाचा कोर्स तुमचा MPW चा किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तुम्हाला 2 चान्स दिले जातील. 2 वर्षामध्ये ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे, नाही तर तुमचं सेवा वेतन असेल किंवा प्रमोशन या गोष्टी रुकवल्या जातील किंवा थांबवल्या जातील. त्यानंतर वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे की ओपन करिता 18 ते 38 आहे. कॅटेगरीमधील SC, ST, OBC, VJNT, NTB, NTC, NTD या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 18 ते 43 आहे. त्यानंतर माजी सैनिकाकरिता 45 वर्ष वयोमर्यादा. त्यानंतर प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त 18 ते 45 आहे. खेळाडू यांच्यासाठी सुद्धा अंशकालीन उमेदवार, अनाथ प्रवर्गामधील जे उमेदवार येतात त्यांच्याकरिता सर्वांना 45 वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आपला आता ओपन मध्ये असाल आपण आणि 38 चालू आहे, रनिंग एज 38 आहे, तरी सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येतो. संपल्यानंतर फॉर्म भरता येत नाही. मग ती परीक्षा कधीही हो, तुम्ही जर वयाच्या 8 फॉर्म भरलेला असेल ऑनलाईन तर परीक्षा कधी झाली तरी त्यामध्ये काहीही अडथळा या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर सिलेबस जो अभ्यासक्रम परीक्षेचा आहे तो तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, तोंडपाठ असणं गरजेचं आहे. डिटेल टॉपिक लिस्ट सुद्धा नंतर देणार आहे. क्वेश्चन आणि मार्क डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी दिलेला आहे. 100 प्रश्न 200 गुणांचा पेपर घेतला जाणार आहे. तर यामध्ये मराठी हा विषय आहे, मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह 10 प्रश्न 20 गुण. त्यानंतर इंग्लिशचे 10 प्रश्न 20 गुण असणार आहेत. सामान्य ज्ञान म्हणजे ज्याला आपण GK किंवा GS यामध्ये polity, history, geography, economics, basic science असेल. करंट अफेअरमध्ये state level, national level, international लेवलचे चालू घडामोडी विचारले जाणार आहेत. 10 प्रश्न 20 गुणांकरिता. त्यानंतर गणित आणि बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्तेचे 10 प्रश्न 20 गुण आहेत. यामध्ये एकदम बेसिक म्हणजे 5वी ते 10वीचं जे गणित बुद्धिमत्ता आहे त्याच्यावरतीच प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे 60 प्रश्न ज्यावर आधारित आहेत, म्हणजे 60% पर्सेंटेजमध्ये जर बघायला गेलं वेटेज 50% पेक्षा ज्याला वेटेज आहे तो घटक आहे टेक्निकल. टेक्निकलमध्ये आपल्याला 60 प्रश्न आहेत आणि 120 गुण मिळवून देणार आहेत, म्हणजे एक प्रश्न 2 गुणाकरिता असणार आहे. तर या टेक्निकलचा तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये 100% नाव येणार आहे. ओके, सरकारी नोकरी तुम्हाला लागणार आहे. तर हे 100 प्रश्न 200 गुण, निगेटिव्ह मार्किंग सांगितलेले आहे, आहेच आहेच म्हटलेलं आहे, मी टिक मार्क केलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला बॅच संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. स्वच्छता निरीक्षक असेल किंवा आरोग्य विभाग, मनपा, नगर परिषद मधील MPW, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यक महिला यांच्याकरिता आपल्याकडे तांत्रिक विषयासहित बॅचेस लॉन्च करत आहोत. येणाऱ्या काही दिवसामध्ये जाहिरात सुद्धा प्रसिद्ध होईल, त्यानंतर तुम्हाला वेळ कमी राहील, त्याकरिता आपण हे आतापासूनच ऑनलाईन बॅचेस म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुमच्या वेळेनुसार तुम्ही कितीही वेळा लेक्चर बघू शकणार आहात. Test series, book notes, test 25 available आहेत. नोट्स, अपडेट नोट्स सगळ्या विषयाचे अवेलेबल असणार, प्रिंटेड नोट्स सुद्धा आहेत. तर त्याकरिता तुम्हाला 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे. आवडला असेल तर लाईक करायचा आहे, जाता जाता अजिबात विसरायचं नाही. आणि जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं, जेणेकरून येणाऱ्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ओके, thank you, धन्यवाद.